नमस्कार, Renuka's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चटकदार अशी कैरीची डाळ करणार आहोत. त्यासाठी इथे एक कप चणा डाळ घेतलेली आहे. ही भिजवलेली चणा डाळ आहे एक कप. मी ही चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि बघू शकता डाळ छान फुललेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतली की त्यामध्ये आलं अर्धा इंच आणि चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. मिक्सर चालू बंद चालू बंद करत एक मिनटं असा मिक्सर मी जवळपास फिरवलेला आहे आणि बघू शकता डाळ आपली छान वाटल्या गेलेली आहे. खूप अगदी बारीकही डाळ वाटायची नाही आहे आणि अगदी जाड जाडही नाही, अशी रवाळ अशी डाळ वाटून घ्यायची आहे. आता ही सर्व डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला आता कैरी मिक्स करायची आहे. तर जेवढी डाळ आपण घेणार आहोत, जी भिजवलेली डाळ आपण एक कप मोजून घेतलेली आहे, त्यापेक्षा आपल्याला थोडीशी जास्तच कैरी यामध्ये घालायची आहे. तर इथे मी दीड कप कैरी घेतली आहे. बाउल छोटा पडला म्हणून मोठ्या बाउलमध्ये आता मी शिफ्ट केलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला फोडणी आता देणार आहोत. तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. त्यामध्ये मोहरी, जिरे अर्धा अर्धा चमचा, कढीपत्ताची पानं, हळद, हिंग घालायचं आणि फोडणी थोडीशी थंड झाली की मग आपल्याला ती आपल्याला डाळीमध्ये घालायची आहे. तर आता फोडणी थोडी थंड झालेली आहे तर डाळीमध्ये घालूया. वरनं कोथिंबीर, थोडीशी साखर घालायची आणि आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. कैरी खिसताना कैरीचा साल काढून घ्यायचा आणि मगच कैरी खिसून घ्यायची आहे. तर आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही कैरीची डाळ तयार झालेली आहे. कोणी याला कैरीची डाळ किंवा आंबे डाळ असंही म्हणतं. तर आहे का नाही करायला खूपच सोपी आणि खायला तेवढी चटकदार अशी ही कैरीची डाळ. नक्की कैरी आणून तुम्हीही अशी ही डाळ करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.